In Meen Teen, In Meen Teen, In Meen Teenचा फंडा.
ऐश करू, मजा करू, टेन्शनला मारू डंडा. Teen Meen Teen, Teen Meen Teen.
आई बोले पोरीला तू डान्सर हो,
बाप बोले पोराला तू डॉक्टर हो,
पेंटर क्रिकेटर पायलट हो,
काहीच नाही जमलं तर नेता हो.
सारे काही confusing. Oh no no no.
Oh no no no. Teen Meen Teen, Teen Meen Teen.
नमस्कार. In Meen Teen ह्या खास टीनेजर्ससाठी असलेल्या कार्यक्रमामध्ये मी आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. आणि आजची आपली पाहुणी आहे टीना दीक्षित. हाय टीना,
नमस्कार.
नमस्कार. मला एक सांग, माधुरी दीक्षित तुझी कोण ग?
कोणीच नाही.
<laughs> नाही, असाच प्रश्न विचारला. बरं, तू उत्तम डान्स केलास आणि तू खूप छान दिसतेस.
Thank you. Thank you.
आणि जर हा प्रोग्राम म्हणजे हा कार्यक्रम तुझा बॉयफ्रेंड बघत असेल तर तो सॉलिड खुश होईल.
एवढंच चुकलात.
का?
माझा कोणी कोणी बॉयफ्रेंड नाही.
ओ ओ सॉरी. अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, शांत हो. अगं नर्वस नकोस. ओके.
माझ्या बरोबरीच्या प्रत्येक मैत्रिणीचा बॉयफ्रेंड आहे, फक्त माझाच नाही.
टीना, तू अजून खूप लहान आहेस.
17 वर्षाची आहे मी. माझ्या बरोबरीच्या इतर फ्रेंड्सचे ना आत्तापर्यंत 3-3 4-4 बॉयफ्रेंड झालेत. माझा अजून एक पण नाही.
अगं टीना, बॉयफ्रेंड असे झाडाला लटकलेले नसतात किंवा आकाशातनं पडत नाहीत. ओके.
पण कसा मिळवायचा बॉयफ्रेंड मला सांगा ना प्लीज प्लीज. की की तुम्हीच होता?
नाही अगं, काय आहे, हा कार्यक्रम आहे ना, माझी होणारी बायको बघते तेव्हा.
बघितलं, माझ्यावर नेहमी असंच होतं. मला जो कोण मुलगा आवडतो ना त्याची आधीच विकेट गेलेली असते.
<laughs> बरं, मला एक सांग, ह्या आधी तुझा कोणीतरी एखादा बॉयफ्रेंड होता की नव्हता? म्हणजे
होता, म्हणजे इंटरनेट चॅटिंगवर मिळालेला. आणि मग मला मिळालेला बॉयफ्रेंड की नाही अमेरिकेचा होता. आम्ही रोज काही तास चॅट करायचो. आई वडिलांना ह्याबाबत काही माहीत नव्हतं. आणि मग एक दिवस,
हॅलो.
काय काय सांगताय काय? थांबा बघतेस तिला. टीना, काय झालं? अहो हो, पण जरा फोन तुम्ही तरी ठेवा ना मम्मी. बोल, ठेवा. Tina,
Who's that?
Who's that? काय हुज that? घरात इन मीन तीन माणसं आणि हुज that विचारतेस मला?
अगं काय झालं मम्मा?
काय झालं? काय करत होतीस?
स्टडी करतेय.
स्टडी कसली? कम्प्युटरवर चॅट कसा करायचा याची?
काही, अजून मी कॉम्प्युटरला हात पण लावलेला नाही.
अच्छा, खोटं बोलू नकोस. पप्पांनी मला मिसेस देशपांडेंच्या घरातून फोन केलाय आणि सांगितलंय की तू कम्प्युटरवर चॅट करत होतीस म्हणे.
अगं मम्मा, पण पप्पा मिसेस देशपांडेंकडे काय करत होते ग?
म्हणजे?
तुला माहित नाही? अगं त्यांचे मिस्टर ना 6-6 महिने टूरवर असतात.
हो, पण मग काय झालं? ती मैत्रीण आहे माझी.
अगं मम्मी, आजकाल आपले पप्पा ना तुझ्या सगळ्या मैत्रिणींबरोबर बोलायला बघ कसे धडपडत असतात ते.
खरंच की काय?
अगं ए कार्टे,
हो मम्मा.
काय बापा विरुद्ध मम्मीचे कान फुंकतेस का?
ती तुमच्या विरुद्ध माझे कान फुंकत नाहीये. आजकाल तुमच्या मिसेस देशपांडेंच्या घरातल्या फेऱ्या वाढत चालल्या आहेत.
हे काय बोलतेस? अगं केवढी सभ्यबाई आहे ती.
<laughs> मी त्या सभ्य बाईबद्दल बोलतच नाहीये, मी तुमच्याबद्दल बोलतीये.
शाबास. मी काय नाही केलं, मी एकदम स्वच्छ चरित्र्याचा माणूस आहे.
चिच्ची चारित्र्याच्या ए त्या बाई बरोबर तुमचं काय चाललंय ना ऑफिस मधल्या, मला सगळं माहितीये, माझ्या कानावर आलंय ते.
कोणी सांगितलं तुला असं काही? तू काय मुली समोर काय बडबडतेस?
मम्मी,
ती तुमची मुलगी आता लहान राहिलेली नाहीये.
दिसतंय तिच्या लक्षणांवर ना.
पप्पा काही बोलू नका,
काही बोलू नका, काही बोलू नका. मिसेस देशपांडेंनी सांगितलंय मला, तू नेहमी कोणाशी तरी चॅट करण्यात गुंतलेली असतेस कॉम्प्युटरवर.
काहीही. आणि त्यांचा काय संबंध?
त्यांचं काय संबंध म्हणजे त्या समोरच्या बेडरूम मधनं तुला नेहमी ऑब्झर्व करत असतात.
आणि हो, त्यांच्या संबंधाबद्दल बोलू नकोस हा बाबांना आपल्या. तुझे पप्पा आहेत ना, त्यांची गर्लफ्रेंड आहे ती.
एवढं कुठलं आमचं भाग्य
काय
म्हणजे? अगं हिंमत आहे का माझी तू असताना इकडे असलं काय करण्याची?
पप्पा हे बघा, त्या मिसेस देशपांड्यांना जाऊन सांगा माझ्यावर वॉच ठेवण्याऐवजी त्यांच्या मुलीची काय लफडी चालली आहेत ना ती बघ म्हणून.
काय झालं ग?
अगं मम्मा, तिचे 3-3 बॉयफ्रेंड आहेत.
हो
काय सांगतेस काय?
हो पप्पा. अगं एक बॉयफ्रेंड तिला सकाळी ब्रेकफास्टला घेऊन जातो, दुसरा लंचला घेऊन जातो आणि तिसऱ्या बरोबर ही बाया मूवीला जाते पप्पा.
पण ती अभ्यास कधी करते?
अगं इंटरवल मध्ये.
पण तिथे एवढा काळोख असतो, ती अभ्यास कसा करते?
तिला काय करायचे काळोखात काय करतात ते मुलीचा विचार.
हो, बरं झालं तू मला सांगितलंस ते. आता ना उद्या मी किटी पार्टी मध्ये जाऊन त्या देशपांडे बाईला अशी खेचते ना.
हा मम्मा बरोबर आहे, बरोबर आहे.
अगं ये, अगं त्या हिला विचार, टीनाला विचार, तिचं काय चालेल असतं, कोणाबरोबर चॅट करत असतं ते विचार.
कोणाबरोबर चॅट करत असतेस तू ते सांग मला. हा, म्हणजे आम्ही दोघं चॅट पडणार नाही नंतर. सांग.
आहे माझा एक बॉयफ्रेंड.
अगं कसं सांगतेस तू, गचकन वर जातील ना ते.
ए काय गचकन वर जातील, फिल्मी ऍक्शन केली थोडीशी. अगं बॉयफ्रेंड काय बॉयफ्रेंड,
पप्पा एवढं किंचाळायला काय झालं? तुमची नाहीये का ती गर्लफ्रेंड? मग माझा आणि मम्मीचा असला एखादा बॉयफ्रेंड, कुठे काय बिघडलं?
मग टाळी दे. ए, माझा कोणी बॉयफ्रेंड वगैरे नाहीये.
तरीच त्या वरच्या मजल्यावरच्या अष्टपुत्र्याबरोबर तासन तास गप्पा मारत असतेस.
मम्मा अष्टपुत्रे?
शी, अष्टपुत्रे काय हो, काय तुम्ही कोणाची काय नावं घेता? एखाद्या हँडसम माणसाचं नाव घेतलं असतं तर कसं छान वाटलं असतं मला.
म्हणजे कोणाचं का?
म्हणजे शाहरुख खान, सलमान खान वगैरे.
अगं त्यांच्या आई शोभशील तू.
मम्मा
<clears throat> विषयांतर नकोय, कळलं ना?
कोण करताय?
तुम्ही करताय.
विचार विचार, तुझ्या मुलीला विचार, जाब विचार.
मी विचारेनच, पण आधी तुम्ही विचारा की म्हणो तिचा बॉयफ्रेंड काय करतो, काय खातो, काय पितो, कुठे राहतो, त्याचा विचार काय आहे.
काय ग, काय करतो तुझा बॉयफ्रेंड जरा सांग मला, काय करतो सांग.
पप्पा, अगं त्याचं नाव की नाही अश्विन मेहता आहे.
अश्विन मेहता गुजराती आहे,
हो.
पण काय करतो काय तो? कुठल्या स्टेशनवर भिका मागतो?
अगं मम्मा, त्याचा की नाही अमेरिकेत मोठा इम्पोर्ट एक्सपोर्टचा बिझनेस आहे.
काय सांगतेस? अहो अमेरिकेत बिझनेस आहे म्हणे.
काय ग,
मला ते गळ्यातलं कानातलं असे डायमंडचे दागिने, साडी बिडी, ते मिनी बिनी.
उल्हासनगरमध्ये जायची ऐपत नाही, अमेरिकेत कसली जाते? चल तिकडे. मिनी बिनी करते.
मम्मा
हे टीनीचं हे टीनाचं बघ काय चाललंय ते.
अगं मम्मा, आणि तो दिसायला पण खूप हँडसम आहे.
खरंच की काय आपल्या पप्पांपेक्षा?
हो हो,
अगं हिच्यासाठी मुलगा बघतोय, तुझ्यासाठी नाही. तिचे चौकशी नुसते हँडसम आहे की नाही ते.
लग्न करायला तयार आहे ना तो तुझ्याशी?
तो येणार आहे तुमच्याशी ह्या संदर्भात बोलायला पुढच्या आठवड्यात.
काय सांगतेस? बोलू बोलू आपण बोलू त्याच्याशी. त्याला सांग लवकरात लवकर यायला. हा जा आता, आता अभ्यास करत बस, चॅटिंग करत बसू नकोस, कॉम्प्युटर बंद ठेव.
चालेल.
आठवड्यात.
ऐकलं काय?
हो.
आपण बोलणी करायला येतील ना ते अश्विन मेहता, तेव्हा मिसेस देशपांडेंना पण बोलूया.
हा हा.
अगं म्हणजे त्यांना कळायला पाहिजे ना की आपल्या मुलीने कसं चॅटिंग करता करता नवरा पटवला.
हा, हे बरोबर आहे. चालेल चालेल.
मुलगा गुजराती आहे.
हो.
गुजराती येतं का तुला?
नाही.
नाही, कसं marathi धड बोलतात नाही, गुजराती काय येणार?
हो.
मला येत.
येतं?
हा.
कधीपासून शिकायचं?
મારી દીકરી પ્રેમ મેં પડું છું આર્યો આપ તમા શું કરું છું?
नाही, શું કરું છું?
શું?
શું કરું છું? પ્યાર में પડું છું.
बरं टीना, मला सांग, तुझा तो चॅटवाला बॉयफ्रेंड तुला कधी आला का भेटायला?
आला होता ना एकदा घरी, पण नेमकी त्यावेळी मी घरी नव्हते.
हां.
अगं हे आले का ग पाहुणे?
नाही ना अजून.
अगं कसे येतील, तुम्ही असे कावळ्यासारख्या दरवाजावर उभे आहेत. इकडे या, आतमध्ये या.
अहो, मला म्हणाली होती टीना की ते येतीलच आत्ता इतक्यात.
टीना म्हणाली होती?
हो.
पण टीना कुठे गेली आहे?
टीनाला मी मिठाई आणायला पाठवलंय. म्हटलं जर ठरलंच तर मिसेस देशपांडेंचं तोंड गोड करू.
अगं बाई, माझं कशाला तोंड गोड करायचं ते?
त्याच आपल्या करतील.
काय?
तोंड गोड म्हणजे त्यांनी बेसनाचे लाडू केलेत ना.
तुम्हाला कसं माहिती?
मी ते सकाळी गेलेलो त्यांच्याकडे तेव्हा मला कळलं त्या देणार आहेत मला लाडू. नाही
ठीक आहे, चला मिसेस देशपांडे आपण आज जाऊ.
चला चला चला
चल
चल.
मी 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 नको येऊ?
नाही नाही नको, आमचं काम आहे, चला.
सांभाळून जा. नाही जा.
टीना दीक्षित इथेच राहते ना?
हो हो हो, या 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 या. नमस्कार नमस्कार, welcome welcome. या बसा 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 बसा. अगं हे, अगं पाहुणे आले ग.
आले.
Relax relax. अगं हो घोडे.
हे डार्लिंग, घे. हे पण कॉम्प्युटरवर तू खूप वेगळीच दिसतेस नाही? ए ए आता पप्पांना घाबरायचं नाही. आता आपण जोडीनं त्यांच्या पाया पडायचं आणि आशीर्वाद घ्यायचा. पप्पा, आम्हाला अगदी जुन्या टाईपचा आशीर्वाद द्या. अष्टपुत्र सौभाग्यवती भव म्हणून. काय?
नाही, थोडा गैरसमज झालाय.
ए गैरसमज नाही. ए टीना, अगं चल पाया पडूया.
टीना म्हणतात पाया पडायला बोलवतात.
अहो ती टीना नाहीये. टीना टीना तिची आई आहे.
हो हो, नाही नाही, सॉरी. हा सॉरी, नाही सॉरी.
अहो
आणले त्यांनी बुके तो.
नाही म्हणजे काय
टीना येईलच इतक्यात.
घे.
Thank you, thank you.
नाही पण मी जेवढी अपेक्षा केली होती ना त्याच्यापेक्षा तू थोडीशी प्रौढ दिसतेस नाही? हा पण चालेल ना, चालेल चालेल. नाही म्हणजे प्रेमात सगळं काही चालतं नाही का?
प्रेमात
ए ए मम्मी पप्पांना घाबरायचं नाही. हा चल चल आपण जोडीनं त्यांच्या पाया पडूया. चल चल.
या
पाया.
हा
माणसाला पाया पडायची एवढी घाई लागलेली आहे ना.
हे बघा तुम्हाला मी सांगतो, आता तुम्ही मला अडवू शकत नाही.
काय नाही नाही,
हा अहो गेली 6 महिने, तब्बल 6 महिने आम्ही दोघं नेटवर नेट लावून आहोत. हा आम्ही रोज अगदी नियमाने रोज सकाळी चॅटिंग, दुपारी चॅटिंग, हो की नाही, संध्याकाळी चॅटिंग, रात्री चॅटिंग, सारखं चॅटिंग चालू असतं आमचं.
जाम चाटीगिरी करतोय.
हे बघा आता प्रत्यक्षात परमेश्वर जरी खाली उतरला ना तरी आमची चाटाचूट करू शकत नाही.
काय चाटाचूट? चाटाचूट नाही हो, बहुतेक काटाकूट असेल.
अहो काटाकूट नाही हो, फाटाफूट म्हणायचं असेल त्यांना.
नाही हो.
काथ्याकूट, काथ्याकूट असणार म्हटलं.
हो नाही मी काय म्हणतो, ताटातूट चालेल.
टाटा तुम्हाला चालेल, मग आम्हाला पण चालेल.
हो हो प्रत्यक्षात परमेश्वर जरी इथे आला तरी आमची ताटातूट करू शकत नाही.
ओ ती माझी आहे,
हा
माझी शेजारीण आहे मिसेस देशपांडे.
अरे मग टीना कुठे आहे?
टीना आहे, येते, जरा थांबा तुम्ही. टीना ते तुम्ही वाटत लावली, तुम्ही दोघे ना, तुम्ही टीना समजता.
अहो पण
अगं मम्मा, मिठाई नाही मिळाली, चॉकलेट चालतील.
चॉकलेट्स हो, ही टीना आहे.
my my what a beauty.
तुम्ही अश्विनचे वडील वाटतं. नमस्कार करते हा अंकल.
अंकल. हे अगं तोच तो मी तुझा बॉयफ्रेंड अश्विन.
काय तुम्ही?
अगं गेली 6 महिने तुझ्याशी चॅटिंग करतोय ना, तोच मी अश्विन.
काय? पण नेटवरचा तुमचा फोटो तर खूप वेगळा होता.
अगं तो माझा फोटो 10 वर्षापूर्वीचा आहे. एनिवे हे बघ डार्लिंग, अगं मी तुला भेटायला इतका आतुर झालोय आणि
आतुर.
ए टीना,
बरं, मला तर एक कळत नाहीये की ह्या सर्व प्रकारात मी हसावं की रडावं?
मी अजून रडतीये.
Okay okay okay. मला एक सांग की तू त्याच्या जन्मतारखेची चौकशी का नाही केलीस?
मी केली होती, त्याने मला सगळी खोटी माहिती पुरवलेली.
Okay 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 okay, ठीक आहे, शांत हो. काय आता ह्यावरच तुला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर सय्यदा रुक्षिदा येत आहे, त्याचं आपण टाळ्यांनी स्वागत करूया. बसा बसा.
हाय टीना, कशी आहे?
एकदम छान.
मी ऐकत होते तुझं प्रॉब्लेम पहिल्यांदा. बॉयफ्रेंड का पाहिजे तुला?
कारण माझ्या सगळ्या फ्रेंड्सचे बॉयफ्रेंड आहेत आणि माझाच बॉयफ्रेंड नाही आहे.
अच्छा, कसला बॉयफ्रेंडचा पाहिजे तुला?
He should be handsome. मला शॉपिंगला घेऊन गेला पाहिजे, फिरायला घेऊन गेला पाहिजे आणि माझ्या फ्रेंड्स बरोबर फिरायला आला पाहिजे.
अच्छा, का हेच पर्टिक्युलर कॅरेक्टरिस्टिक पिकअप केलं आहे तू की असंच पाहिजे मला?
कारण ना माझ्या एका फ्रेंडचा पण बॉयफ्रेंड आहे आणि तो तिला ह्या सगळ्या गोष्टी करायला देतो, मला पण हवा म्हणून.
पण असं सांगितलं तर चालेल का की तुला बॉयफ्रेंड पाहिजे आणि कसलं बॉयफ्रेंड पाहिजे फक्त ह्यामुळे पाहिजे कारण तुझी मैत्रिणीसाठी त्यांच्याकडे हेच आहे? तर ते बॉयफ्रेंड नसलं आणि एखादं पेन किंवा एखादा बॅग असलं तरीसुद्धा तुला चालेल का? तर बॅग आणि पेनमध्ये सुद्धा तू तुझी तुझी स्वतःची ते ओपिनियन चॉईस असते, हो की नाही? तर बॉयफ्रेंडमध्ये सुद्धा तुझी स्वतःची ओपिनियन व्हायला पाहिजे की नाही?
हो.
फक्त कॉपी कॅट असं करून बॉयफ्रेंड तसंच घेतलं तर ते तुझ्या चॉईसचा नाही नसणार ना, ते मैत्रिणीची चॉईसचा बॉयफ्रेंड असणार.
हां.
तर ह्याच्यावर थोडासा विचार कर. तुला बॉयफ्रेंड कशाला पाहिजे, कसं बॉयफ्रेंड व्हायला पाहिजे, तुझी पर्सनॅलिटी कशी आहे, त्याची पर्सनॅलिटी कशी व्हायला पाहिजे, तुझं आणि तिचं कसं म्हणजे एकमेकांशी तुम्हाला काय पाहिजे आयुष्यामध्ये, एकमेकांशी काय उपेक्षा आहे, हे सगळं काय विचार कर पहिल्यांदा.
हो, मी ह्या सगळ्या गोष्टींचा विचारच केला नव्हता.
करायचं, कारण हे इतकं सोपं नाही आहे ना की इतकं छोटीसी बात नहीं है की हाँ हमको बॉयफ्रेंड चाहिए. It's a life decision. तुझ्या आयुष्यामध्ये हे खूप गंभीर डिसिजन आहे. ते तुझं पूर्ण पुढच्या आयुष्यावर ते परिणाम त्याचं होणार आहे, हो की नाही? कारण आम्ही बॉयफ्रेंड म्हणतो पण आम्हाला ते अपेक्षा असते की हे बॉयफ्रेंड पुढे जाऊन आमचं हजबंड होईल, हो की नाही? तर असं विचार कर, बॉयफ्रेंड असं होल भेटलं तर चालेल, पण हेच बॉयफ्रेंड हजबंड कसं होणार त्याच्यावर सुद्धा थोडंसं विचार करायचं. तुला नाही कळलं, स्वतःने नाही कळणार आहे. आणि जशी तू तुझी फ्रेंडला बघून तू असं विचार केला आहे, हेच तू स्वतःचे आईवडिलांशी सुद्धा बसून ते डिस्कस करू शकते की कसं बॉयफ्रेंड व्हायला पाहिजे, कसं लाईफ पार्टनर व्हायला पाहिजे, हो की नाही?
हो.
अच्छा, दुसरं आणखीन एक क्वेश्चन माझं होतं की हे इंटरनेटमध्ये वरून ते चॅट करून ते फ्रेंडशिप केले, कधी विचार केलं की हे किती डेंजरस होऊ शकतो?
नाही, मी तर असंच अकाउंट ओपन केलेलं, सगळ्यांचे असतात ना म्हणून.
नाही, अकाउंट ओपन करायमध्ये काय त्रास नाही आहे, हो की नाही? आपण स्ट्रेंजर्सची चॅटसुद्धा करतो कधी कधी, ते सुद्धा चल समजू शकतात आपण, हो की नाही? पण हे माणूस तुझ्या घरी आलं तर ह्याला तुझे खूप डिटेल्स माहीत होते आणि हे माणूसने तुला सगळं काही खोटं खोटं सांगितलं, आयुष्याबद्दल सुद्धा खोटं खोटं सांगितलं, हो की नाही?
हो.
तू खूप लकी आहे, काहीही झालं नाही. जर तुला किडनॅप केलं, तुझा दुरुपयोग केलं, तुला कुठेतरी सोल्ड करून सेल करून आला तर काय करणार? आता तू लहान नाही आहे. जर तू सांगते की तू मोठी झाली आहे, इतकी मोठी झाली आहे की तू अशी फ्रेंडशिप करू शकते, तर तू इतकीसुद्धा मोठी झाली आहे की तुला माहीत असायला पाहिजे की हे इंटरनेटवर चॅट करून स्ट्रेंजर्स जे आपल्याला अनोळखीचे माणूस असतात त्यांच्याशी किती बोलायचं, काय काय स्वतःबद्दल इन्फॉर्मेशन द्यायचं, हे सुद्धा तुला माहीत राहायला पाहिजे. नाहीतर फक्त वयामध्ये आणि उंचीमध्ये तू उंची झाली आणि हे सगळ्यामध्ये तू आपली बुद्धी वाढली नाही तर तुला खूप डॅमेज होऊ शकतो. तू खूपच लकी आहे की तुला काहीच नाही झालं आहे. आमच्याकडे खूप केस येतात दरवेळी, कुणाचे क्लासेसचे प्रोफेसर की डान्स टीचर की किंवा बस कंडक्टर्स की किंवा साधारण असं ते नुक्कडवर राहिलेले ते फासतात मुलांना मुलींना आणि त्यांना तुला तर कळत नव्हतं की हे इतकं मोठा माणूस आहे, त्यांना तर माहीत आहे की ते काय करतात. तर तुला असं स्वतःचे सेफ्टीसाठी थोडंसं केअरफुल राहायला पाहिजे. आणि जर तुला हे एक्सपिरियन्स झालं आहे तर तू आपल्या मित्रांना मैत्रिणींना सुद्धा सांग की असं होऊ शकतो, तर ते सुद्धा केअरफुल राहणार ह्याच्याबद्दल.
नक्की, मी नक्की माझ्या सगळ्या फ्रेंड्सना सांगेन की इंटरनेट चॅट करायच्या आधी कोणाबरोबर चॅट करता ॲटलिस्ट ते तरी बघा आणि अननोन लोकांना कधी एक्सेप्ट करू नका.
Good,
Thank you.
welcome.
माझ्यापासून? Who's that? Who's that?
आईचे कान वगैरे.
हां,
बोल.
बोल काय बोल.
काय?
ते परत घे, तुझं घे वगैरे ते घे. तू शाब्बास म्हणालास म्हणून मी आज मध्ये वेळ दिला शाब्बास म्हणायला तुला.
बॉयफ्रेंड, बॉयफ्रेंड.
ए, चुप चुप, थांब जरा. हार्ट अटॅक गचकन वचकन ते भर.
अगं त्याचं ती, अगं सॉरी.
गुजराती डिक्शनरी घेऊन ये. कल
नाही, तुझा बॉयफ्रेंड अश्विन.
नाही, डायरेक्ट येतो, डायरेक्ट येतो.
हा ओके.